खायला अप्रतिम, दिसायला सुंदर आणि रुचकर अशी ही कोथिंबीरची वडी आपली तयार झालेली आहे. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल Suvarn swaad. तर बघू शकता वरून किती सुंदर दिसते आणि आतून तितकीच टेस्टी ही आपली ही कोथिंबीर वडीची रेसिपी आहे. एक तुकडा तुम्हाला मी तोडून दाखवते. तर बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतून कशी मऊ सॉफ्ट अशी बघतो बघितलं बघितलं खायची इच्छा होणारी कोथिंबीरची वडी. कुणाला आवडत नसेल तेही आनंदाने खातील, इतकी छान आपली ही रेसिपी झालेली आहे. तर तो करूया रेसिपीला सुरुवात. तर मी एक जोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आधी मग जरा मोठी कोथिंबीरची जोडी असते ना, ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि पाण्याने धुवून घ्यायची आहे. किवचून धुवायची नाही, तर अलगद आपण छानपैकी धुवून घ्यायची आहे आणि धुवून ह्याला पाणी नितळत ठेवायचं आणि स्वच्छ चिरून घ्यायची आहे बारीक. आता इथे बघू शकता 2 चमचे मी तीळ घेतलेले आहे. आता इथे बघू शकता, आता हे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 चमचे मी धने घातलेले आहेत, 2 चमचे मी जिरे घालते. आता हे बघू शकता मी 5-6 मिरच्या घेतलेल्या आहेत. तर त्या बारीक तुकडे करून एक नाही, तुम्हाला जसं आवडीनुसार तुम्ही कमी जास्त तिखटाचा वापर करायचा आहे, पण शक्यतो मिरचीच वापरायचा आहे, लाल तिखटाचा वापर नाही करायचा आहे. आता आवश्यकतेनुसार आपण मिरची घ्यायची आहे, 20-25 लसणाच्या पाकळ्या घ्यायचा आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा घ्यायचा आहे. आता हे बघू शकता 2 चमचे मी आपले ओलं खोबरं टाकलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं नसेल तर सुक्या खोबऱ्याचा वापर केलाही तरी चालतो. आता हे बघू शकता आलं मी घेतलेलं आहे 1 इंच, म्हणजे मोठा तुकडा घेतलेला आहे. आता ह्याला सगळ्याला की नाही आपल्याला छानपैकी बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. आता हे बघू शकता मी 1 वाटी घेतलेली आहे मेजरिंगसाठी, त्याच वाटीचा आपण वापर करायचा आहे आणि त्याला दाबून दाबून भरून आपल्याला कोथिंबीर मेजर करून घ्यायची आहे. आता ही एवढी कोथिंबीर आहे ना, मेजर करून घेते किती वाटी होते. तर हे बघू शकता 1 वाटी तर आपली भरली, अगदी दाबून दाबून भरायची आहे, अलगद भरायची नाही आहे. तर पूर्ण दाबून भरल्यावर की मगच तुमची कोथिंबीरची वडी इतकी खूप सुंदर बनते. तर हे बघू शकता इतकी दाबून भरली म्हणजे माझी ही बरोबर 2 वाटी ही कोथिंबीर झालेली आहे. तर आपल्याला 2 वाटी आपले हे मेजर बरोबर कंप्लीट झालेलं आहे. आता याला साईडला ठेवूया. आता बघू शकता ह्याच वाटीने मी मोजून घेतलेलं आहे 1 वाटी डाळीचं पीठ. डाळीचं पीठ कोणतंही वापरू शकता, जाडं बारीक कुठलंही घरातलं. आता बघू शकता मी 1 वाटी एका भांड्यामध्ये 1 वाटी डाळीचं पीठ घालून घेतलेलं आहे. आता ह्या डाळीच्या पिठामध्ये आपण घालणार आहोत बरोबर 1 वाटी पाणी. जितकं डाळीचं पीठ आहे ना तितकंच आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. आता ह्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्या सगळ्या सगळ्या ज्या गाठी असतील ना त्या पूर्णपणे तोडून घ्यायच्या आहेत, आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत आणि छानपैकी हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये कसं असतं, बाहेर जे आपण वड्या खातो ना त्याच्यामध्ये टेस्ट खूप छान लागते. अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला मी आज वडीची मी तुमच्याशी शेअर केलेली आहे. अगदी त्या अशाप्रमाणे तुम्ही करून बघायची नाही. एकदा जर तुम्ही करून बघितले ना तर तुम्ही वारंवार अशीच वडी करणार, हे माझी तुम्हाला गॅरंटी आहे. आता हे बघू शकता पूर्णपणे आपल्याला गाठी फोडून घ्यायच्या आहेत आणि आता हे गाठी फोडून झाल्यात आपल्या. आता ह्याच्यामध्ये आपण मिक्स करणार आहोत चवीपुरतं मीठ. आता हे मीठ घालून घ्यायचं आहे. जेव्हा आपले पीठ जास्त होतील तेव्हा त्याच्याप्रमाणे आपल्याला मिठाचा वापर करायचा आहे. आता हे बघू शकता हळद घातली आहे. आता मी घालून घेतले साखर. आता मी साखर घातलेली आहे, तुम्ही ह्याच्याऐवजी गुळाचाही वापर करू शकता, पण इतकं प्रमाणात वापरायचं की थोडंसं गोड लागलं पाहिजे आपलं मिश्रण. आता हे बघू शकता मी लिंबू घातलेला आहे अर्धा, तर तुम्ही लिंबाच्या ऐवजी तुम्ही चिंच वापरली तरी पण चालते. म्हणजे आपली ही वडी आपल्याला आंबट, तिखट आणि गोड करायची आहे, म्हणून आपण चिंचेचा आणि गुळाचा आणि लिंबाचा किंवा साखरेचा आपण वापर करणार आहोत. जे तुम्हाला आवडेल त्याचा तुम्ही वापर करा. आता ह्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे, ह्याला साईडला ठेवायचं आहे. आता बघू शकता मी कढई घेतलेली आहे. आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेणार आहोत, हे बघू शकता. आणि त्याच्यामध्ये मगाशी आपण ते तीळ दाखवले होते ना, ते तीळ आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत आणि ह्याला छानपैकी तडतडून उडून द्यायचे आहेत. त्याचं उडा लागले की मग समजायचं की आपले तीळ परफेक्ट भाजले गेले आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला पुढचं जिन्नस घालायचं आहे. तर हे बघू शकता मी जरा हलवून घेते आणि मी जास्त मोठा गॅस केला नाही, मध्यम गॅस आहे माझा. तर हे बघू शकता आता झाले. आता आपण थोडीशी हिंग घालून घेणार, जेणेकरून आपल्याला वडीचा त्रास होता कामा नये म्हणून आपली अर्धा चमचा हिंग घालून घेतली आहे. आता त्याच्यानंतर आपण जे मगाशी मिक्सरला आपण मिश्रण फिरून ठेवलं होतं ना, तर त्या मिश्रणाचा आपण ह्याच्यामध्ये वापर करणार आहोत, कारण आपण सगळं कच्चं घातलं होतं, धने कच्चे घातले होते, जिरे कच्चे घातले होते, मिरची कच्ची घातली होती, सगळंच आपलं कच्चं होतं. त्यामुळे आपल्याला ह्याला 2 मिनिट, एक ते 2 सेकंद आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि छानपैकी हलवायचं आहे, जेणे थोडासा सुगंध वास आला, आपल्याला वाटलं त्याचा कच्चं पण दूर झाले की मगच आपल्याला यामध्ये पुढचे प्रोसेस करायचे आहे. तर हे छानपैकी मी हलवून घेते. आता बघू शकता मी थोडं बारीक गॅसवरती एक छानपैकी मी हलवून घेतलं. अगदी डिटेलमध्ये तुम्हाला मी हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तर ते बघू शकता छानपैकी भाजल्यानंतर आपली जी कोथिंबीर आपण मगाशी मेजर करून ठेवली होती ना, ती सर्व कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर हे बघू शकता थोडीशी कोथिंबीर मी गार्निशिंगला ठेवली आहे, काढून थोडी चिमटभर काढली मी. तर हे बघू शकता आता ह्याला छानपैकी हलवून घ्यायचं आहे. आता हलवायचं किती, तर ह्याच्यामध्ये थोडंसं जेवढं आपले बघतो ना फुलले कोथिंबीर थोडीशी खाली बसली तिथपर्यंत आपल्याला हलवून घ्यायचं, जास्त हलवायचं नाही. थोडीशी बसली ना, थोडंसं पाणी सुटायला लागलं की नाही, मग आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आता ह्याला इथे आपल्याला एक 5 मिनटं हलवून घ्यायची आहे. 5 मिनिटांनंतर बघू शकता आपली कोथिंबीर किती होते आणि किती झाली आहे. म्हणजे दुपटीने आपल्याला एक पडच एक 2 वाटी होते तर आपल्याला मेजर केले तर आपली एकच वाटी होईल, इतकी आपली कोथिंबीर झाली. आता मग असं हे जे मिश्रण आपण करून ठेवलं होतं ना, गुळ जो करून ठेवला होता ना डाळीच्या पिठाचा, तो आता ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. तर अशा प्रकारे घालून घ्यायचा. अगदी पारंपरिक पद्धतीने आपण आता ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते मी आणि ते पण ह्याच्यामध्ये ॲड करते, बघू शकता, कारण खाली आपली साखर आणि थोडंसं आपण मीठ घातलं होतं आणि ते राहिलं होतं. तर आता हे बघू शकता ते कंटिन्यू हलवायचं आहे. पारंपरिक पद्धतीने आपण जी वडी करतो ना, ती वडी थोडी गच्च खाताना घशाला टोटरे बसतात, मऊ लागत नाही आतून. तर ही वडी तुम्हाला आतमधून खाली तर एकदम सॉफ्ट लागणार, किती खाऊ अशी वडी इतकी सुंदर होते की एका वेळेला किती खाऊ अशी वडी होते, बाहेरून कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट होते. अशा प्रकारे जर तुम्ही वडी केली तर बघू शकता गच्च होत नाही, काय नाही की टोटरे बसत नाही घशाला, काय इतकी सुंदर होते. आता हे बघू शकता हे पीठ आपल्याला छानपैकी थोडंसं शिजवून घ्यायचं आहे, एक वाफ येईल इथपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता कसं असतं आपण ह्याच्यात पाणी टाकलं त्यामुळे ह्याच्यामध्ये गाठी वगैरे होत नाहीत, पण आपल्याला मध्यम गॅस ठेवायचा, जास्त मोठा गॅस करायचा नाही. तर मध्यम गॅसवर आपल्याला पूर्ण ही प्रोसेस करून घ्यायची आहे, जेणेकरून कसं होतं आहे जसं जसं तुम्ही हलवणार तसं तसं पीठ हे शिजत जाणार. आता हे बघू शकता पूर्णपणे आपल्याला शिजवायचं नाही आहे, तर फक्त थोडीशी एक वाफ आपल्याला काढायची आहे. म्हणून आपल्याला जसं जसं घट्ट होईल ना तसं तसं आपण हलवून घ्यायचं आहे.
आता काय काय वेळेला काय होईल माहिती आहे का, काय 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 जणांचं जर पाणी जास्त झालं, जर की पिठं पातळ झालं तर काय करायचं, तर त्यावेळेला तुम्ही वरून आहे ना आपण थोडं डाळीचं पीठ ॲड करायचं आहे, म्हणजे जेणेकरून काय होईल, आता मला थोडंसं मीठ कमी वाटतं म्हणून मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर ह्या वेळेला थोडी टेस्ट करून बघायची आपल्याला, मिठाचा गोळा साखरेचा प्रमाण बघायचं आहे आपल्याला, गोडवा बघायचा आहे, आंबट तिखट गोड बघायचं आहे आणि मग ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे थोडी टेस्ट करून. तर हे बघू शकता. तर तुमचं मिश्रण जर पातळ झालं असेल तर थोडं वरून पीठ टाकायचं आहे. आता हे ताटाला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि आता बघू शकता आपल्या पिठाला छानपैकी एक वाफ आलेली आहे. एक दोन ते 3 सेकंद मी फक्त झाकलं होतं, तर अशी वाफ आली की म्हणजे आता गॅस बंद करायचा आता आपण आणि ह्याला आपण खाली काढून ताटामध्ये घ्यायचं आहे. आता हे बघू शकता अशा प्रकारे आपले हे, म्हणजे तुम्हाला मी काय सांगितलं मगाशी, जर तुम्हाला पीठ पातळ वाटलं तरच तुम्ही वरून आपल्याला पीठ घालायचं आहे, म्हणजे पीठ हलवताना थोडं वैरून घ्यायचं आहे बस. आता हे ह्या प्रमाणाला तुम्हाला काही होणार नाही, कारण मी तुम्हाला परफेक्ट मेजरमेंट दिलेलं आहे. आता बघू शकता वाटीला थोडंसं तेल लावायचं आहे आणि छानपैकी ह्याला एकसारखं करून घ्यायचं आहे. आता तुम्ही याला गोल शेप द्या किंवा चौकोनी शेप द्या, तर असं चमच्याने तुम्ही असं गोल किंवा चौकोनी शेप देऊ शकता. शक्यतो ताटावर काढून घ्या, कारण कसं होतं ताटावर काढलं ना की आपल्याला हवा तसा शेप पण देता येतो आणि लवकर मिश्रण गार पण होतं आणि वडी पण पटकन तयार होते. जर तुम्ही एखाद्या भांड्यात काढलं तर ते लवकर सेट होतं, पण त्याला जरा वेळ लागतो. पण ताटात असले की सगळ्या बाजूने वारं लागतं गार, त्याच्यामुळे ते लवकर गार होतं मिश्रण. आता हे बघू शकता वडी आपली छानपैकी तयार झालेली आहे. गार करायसाठी मी 15 ते 20 मिनटं फॅनखाली ठेवलं होतं. तर हे बघू शकता 15 ते 20 मिनटं ठेवल्यानंतर आपले मिश्रण मस्तपैकी सेट होतं. आता बघू शकता हे आपलं सेट झालेलं आहे. तर मी वडीचं साईड पलटून घेतलेली आहे, म्हणजे खालची बाजू वर होती ती वरची बाजू खाली आणि खालची बाजू वर करून घेतलेली आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी छानपैकी कट करून घेतले. पूर्ण गार झाल्यावरच ह्याला कट करायचं आहे, ज्या आधी कट करायचं नाही. तर हे बघू शकता किती छान आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत. दिसायला जितकं सुंदर झाले आहेत ना तितकं खायला त्याही अप्रतिम झालेल्या आहेत. आता बघू शकता परफेक्ट होते, अगदी परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तशा पद्धतीने तुम्हाला आधी तुम्ही सुरुवातीला जर केली नसेल कधी वडी तर अशा प्रकारे तर तुम्हाला आधी कमी प्रमाणामध्ये वडी करून बघायची, म्हणजे आत्ता मी जेवढं मेजरमेंट दाखवलं ना तेवढ्या मेजरमध्येच तुम्हाला करून दाखवायचं आहे. तर हे बघू शकता मी मोठ्या मोठ्या वड्या केल्या त्यामुळे माझ्या वड्या कमी झाल्या आहेत. तर हे बघू शकता तुमच्या साईजनुसार तुम्हाला आवडतात त्याच्यानुसार तुम्हाला वड्या छोट्या मोठ्या कट करून घ्यायच्या. तर मी अशा प्रकारे मध्यम साईजच्या आणि अशा जाडसर वडे करून घेतलेले. आता ह्याला आपण तळून घ्यायचं आहे. आता ह्याला पूर्णपणे आपण कट करून घेतला. आता आपण ह्याला छानपैकी तळून घेणार आहोत. आता बघू शकता एवढ्या वड्या आपल्याला तयार झालेल्या आहे एवढ्या मिश्रणामध्ये. आता बघू शकता तेल कडकडीत गरम करायचं आहे, अजिबात गार किंवा मध्यम तेलामध्ये वड्या घालायच्या नाहीत, कारण जर तुम्ही गार तेल वडी तळली तर तुमचे पूर्णपणे तेल वडी पूर्ण सोकून घेतं आणि तेलकट तेलकट वड्या होतात. आता काय करायचं आपल्याला फक्त एकदम कडक कडक गरम तेल झालं की मग त्याच्यामध्ये हळूवारपणे वड्या सोडून घ्यायच्या आहेत आणि अगदी व्यवस्थितपणे वड्या सोडायच्या आहेत, अंगावर उडता कामा नये तेल. तर बघू शकता अशा प्रकारे शॅलो फ्राय करून घ्या, आपल्याला पूर्णपणे फ्राय करून घ्यायचे, सॉरी पूर्णपणे फ्राय करून घ्यायचे. अगदी कडक कडक तेलामध्ये आपल्याला वड्या घालायच्या आहेत आणि फक्त वरून कुरकुरीत करायचे, कारण आपण ऑलरेडी आपले सगळे आपण वडी ही पूर्णपणे शिजून घेतलेली आहे, त्यामुळे आपल्याला हे फक्त तळून घ्यायचे आहे. आणि अगदी कडक तेलामध्ये जर तेव्हा तुम्ही वडी तळणार ना तेव्हा अगदी कुरकुरीत तर लागणार, पण अजिबात वडी तेल पित नाही, त्यामुळे तेलकट होत नाहीत. खातानाही तुम्ही दुसऱ्या दिवशी पण जरी खाल्ली तर तुमची वडी तुम्हाला टेस्टीच लागणार. तर अशा प्रकारे मी सगळ्या वड्या पहिली बॅच मी तळून घेतलेली आहे, आता ही दुसरी बॅच मी तळून घेत आहे. तर बघू शकता किती छान लालसर आपल्या अशा छान आपण वड्या तळून घेतलेल्या आहेत. तर दुसरी बॅच जेव्हा तुम्ही टाकता तेव्हा थोडंसं आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आणि मगच वडी तळून घ्यायची. तर अशा प्रकारे आपल्या ह्या वड्या छानपैकी तयार झाल्या खाण्यासाठी. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की कळवा. त्यांना लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायचं आहे. तर नक्की ट्राय करून बघायची ही कोथिंबीरची मस्त रेस्टॉरंट स्टाईल वडी.